नमस्कार, जर तुम्ही दुसऱ्याच्या घरातून या 6 गोष्टी आणत असाल तर सावधान व्हा. कुटुंबातील सुखशांती होईल नष्ट आणि घरामध्ये काहीच राहणार नाही. या 6 वस्तूमुळे घरात वास्तुदोष निर्माण होतो, ज्यामुळे आर्थिक अडचणी, शनिदोष, कुटुंबात वाद, आरोग्याच्या समस्या त्रास देऊ लागतात. प्रत्येकालाच आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी हवी असते, पण कधी कधी नकळत झालेल्या चुकांमुळे आपल्याला आयुष्यभर त्याचे वाईट परिणाम भोगावे लागतात. अनेकदा आपण दुसऱ्याच्या घरातून काही गोष्टी आणतो, ज्यामुळे आपल्या कुटुंबातील आनंद हिरावला जातो आणि आपले सतत नुकसान होते. ज्योतिषशास्त्रानुसार अशा काही गोष्टीबद्दल सांगितलं आहे ज्या दुसऱ्यांच्या घरातून आणू नये. यामुळे वास्तुदोष निर्माण होतो, आर्थिक संकट, आजार, घरामध्ये सतत भांडणं होतात. चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. त्यासाठी कंटिन्यू व्हिडिओ पाहत राहा. नंबर 1ची वस्तू आहे जुने फर्निचर. दुसऱ्याचं जुनं फर्निचर आपल्या घरात आणल्याने नकारात्मक ऊर्जा आकर्षित होते. असं केल्याने घरात वास्तुदोष निर्माण होतो, ज्यामुळे कुटुंबातील आनंद हिरावला जातो आणि आर्थिक नुकसान होते. चप्पल किंवा बूट. दुसऱ्याच्या घरामधली चप्पल किंवा बूट कधीच वापरायची नाही. असं केल्याने अशुभ मानलं जातं. चप्पल नकारात्मक ऊर्जा घेऊन येते, ज्यामुळे शनिदोष निर्माण होतो. यामुळे आर्थिक समस्या आणि कुटुंबामध्ये वाद निर्माण होतात. नकारात्मक ऊर्जा सर्वात आधी पायाद्वारे शरीरात प्रवेश करते. रिकामी भांडी. दुसऱ्याच्या घरातून कधीच रिकामी भांडे जसे की वाटी, ग्लास किंवा प्लेट आणणं अशुभ मानलं जातं. यामुळे घरात दारिद्र्य आणि धनसंपत्तीची कमतरता भासते. सुई किंवा शिवण्याचे साहित्य. दुसऱ्यांच्या घरातून सुई किंवा शिवण्याचे काही साहित्य आणल्याने नकारात्मक ऊर्जा वाढते आणि घरात अशांतता निर्माण होते. यामुळे कुटुंबाच्या प्रगतीमध्ये अडथळे येतात. लोखंडी वस्तू. लोखंडाचा संबंध भगवान शनीशी आहे. दुसऱ्यांच्या घरातून लोखंडाची वस्तू आणल्याने शनिदोष वाढतो, ज्यामुळे घरात वाद आणि आर्थिक संकटाला सामने जावे लागते. छत्री. वास्तुशास्त्रानुसार दुसऱ्याच्या घरातून छत्री आणणं अत्यंत अशुभ मानलं आहे. असं केल्याने व्यक्तीची ग्रहस्थिती बिघडते आणि आयुष्यामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढू लागते. जर तुम्ही चुकून कोणाची छत्री घरी आणली असेल तर ती लगेच परत करावी. घरात सुखशांती असणे खूप महत्त्वाचे आहे. नकळत झालेल्या चुकामुळे आपल्याला त्याच्या अडचणी, वाद वाढू शकतात. त्यामुळे या गोष्टी लक्षात ठेवणे आपलं कर्तव्य आहे. आता पाहूया तुमच्याही घरामध्ये वास्तुदोष आहे तर हे सोपे उपाय करा, घरामध्ये सदैव बरकत राहील. आपल्या हातातून नकळतपणे काही छोट्या छोट्या चुका होत असतात, ज्यामुळे घरात वास्तुदोष निर्माण होतो. यामुळे आपल्या आयुष्यात अनेक प्रकारचे अडथळे येऊ शकतात. वास्तुदोष कसा दूर करायचा याबाबत वास्तुशास्त्रामध्ये मार्गदर्शन करण्यात आले आहे. वास्तुशास्त्र एक असे शास्त्र आहे ज्यामुळे तुमचं घर कसं असावं याबद्दल मार्गदर्शन करण्यात आलं आहे. जर तुमच्या घराची दिशा योग्य नसेल किंवा इतर काही गोष्टीमुळे घरात वास्तुदोष निर्माण होतो. घरात वास्तुदोष निर्माण झाल्यास अनेक प्रकारच्या अडचणीला आपल्याला सामोरे जावे लागते.
जसं की काही कारण नसताना घरात भांडणं होणे, तुम्ही कितीही पैसा कमवला तरी घरात न टिकून राहणे, आरोग्याच्या समस्या, अनेक प्रकारच्या समस्या अचानक निर्माण होतात. घरातील असे वास्तुदोष दूर करण्यासाठी वास्तुशास्त्रामध्ये अनेक उपाय सांगितले आहेत. याच उपायाबद्दल आपण आज सविस्तरपणे जाणून घेऊया. जर तुमच्या घरात पैसा टिकत नसेल, घरात बरकत येत नसेल किंवा काही कारण नसताना अचानक कुटुंबामध्ये कलह, वादविवाद, भांडणे होत असतील तर हा उपाय खास तुमच्यासाठी आहे. घराची दिशा, बेडरूम कोणत्या दिशेला आहे, तुमचं स्वयंपाकघर कोणत्या दिशेला आहे इथपासून ते तुमच्या घरात कोणत्या वस्तू आहेत इथपर्यंत घटक महत्त्वाचे असतात. वास्तुदोष दूर करण्यासाठी उपाय. आपलं घर आकर्षक दिसावं असं प्रत्येकाला वाटत असतं. त्यामुळे आपण विविध सजावटीच्या साहित्याची माध्यमातून आपलं घर सजवतो. मात्र घराची सजावट करत असताना तुम्ही जे फुलाचे पॉट किंवा इतर वस्तूचा वापर करता त्या कधीच रिकाम्या ठेवू नका. म्हणजे फुलाच्या पॉटमध्ये नेहमी फुल असलेच पाहिजे किंवा त्यात पाणी तरी असावे, ते रिकामे असू नये. यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा जास्त प्रमाणात येते. त्याचप्रमाणे तुमच्या घरात कधीही भंगार सामान ठेवू नका. असे सामान वेळच्या वेळी घराच्या बाहेर काढले पाहिजे. घरामध्ये तुटलेले फुटलेले सामान ठेवू नका. तसेच घरामध्ये बंद पडलेल्या इलेक्ट्रॉनिक वस्तू जसे की घड्याळ देखील ठेवू नये. घड्याळाचा संबंध हा वेळेशी असल्यामुळे घरात नेहमी चालू घड्याळ असले पाहिजे. बंद पडके घड्याळ अजिबात घरात ठेवू नका. तसेच घराच्या दक्षिण दिशेला नेहमी एक कमळाचं फूल असावं. घरात तुम्ही ज्या देवी देवताची मूर्ती ठेवणार आहेत त्याची दिशा योग्य असायला हवी असं वास्तुशास्त्र सांगतं.
अगदी छोट्या मोठ्या गोष्टी आहेत, याच्याकडे विशेष लक्ष द्या आणि तुमचं घर आनंदमय करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.